उत्पादक शेतकरी मित्र की जे चांद्यापासून बांध्यापर्यंतचे आहेत, अशा कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ पाहणारे शेतकरी मित्राच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून स्वागत. कांदा उत्पादक कास्तकार बांधव जे आहेत त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की ज्या व्हिडिओमध्ये आपण सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आज उत्तर जाणून घेणार आहोत की जुलै महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार कांद्याचा बाजारभाव पण किती. सध्या जर बघायला गेलं तर संपूर्ण देशामध्ये हाच प्रश्न ट्रेंड करत आहे की जुलै महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. हा प्रश्न तुम्हाला पडला, हा प्रश्न मला पडला. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव हाच प्रश्न उपस्थित करत आहे की अखेर जुलै महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव. जर आपल्याला सुद्धा याच प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. जिथं व्हिडिओ पाहत असताना आपल्याला आवडल्यासारखा वाटेल तिथं लाईक करा. कांदा उत्पादक कास्तकार बांधव जे आहेत त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. मला हे कळत नाही की आपण व्हिडिओला पाहत असताना जरूर लाईक करतात, जरूर शेअर करतात, पण चॅनलला सबस्क्राईब करायचं का विसरतात? तर सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना हात जोडून कळकळीची विनंती करतो की फार कष्टानं आणि मेहनतीनं आपल्यापर्यंत ही माहिती व्हिडिओच्या रूपानं पोहोचवत असतो. त्यामुळं प्रोत्साहन म्हणून शाबासकीची थाप म्हणून व्हिडिओला या ठिकाणी लाईक केले, शेअर केले, पण चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळं आम्हाला प्रोत्साहन मिळते व तुम्हाला येणारा प्रत्येक व्हिडिओ या ठिकाणी मिळत राहतो सतत. कांदा उत्पादक कास्तकार बांधव जे आहेत त्यांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की आता जुलै महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. जर या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे कांद्याची दर पातळी, देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला काय आहे कांद्याची मागणी पुरवठ्याची स्थिती आणि देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला चांगल्या गुणवत्तेच्या कांद्याचा किती प्रमाणात स्टॉक आहे. जर या महत्त्वाच्या प्रश्नांची आपण सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनी अचूक उत्तरे घेतली तर आपल्या मनात हा जो सर्वात महत्त्वाचा प्रश्न उपस्थित झाला आहे की जुलै महिन्यात किती वाढणार कांद्याचा बाजारभाव, या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा अलगद व सहजगत्या या ठिकाणी आपणास उत्तर मिळून जाईल. तर चला मग या सर्व प्रश्नांची एक एक करून जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तरे.
जर सध्या आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही 1500 ते 2000 रुपये प्रति क्विंटल आहे. मागच्या 4-5 दिवसात कांद्याच्या दरात आपल्याला काही ठिकाणी 100 ते 200 तेजी दिसली आणि कांदा बाजारभाव जे आहेत ते आपल्याला या ठिकाणी 1700 पासून 2100 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसत आहे. जर आपण मागणी पुरवठ्याचा विचार केला तर मागणी पुरवठ्यात जास्त काही आपल्याला गॅप सध्या दिसत नाही, पण 15 जुलैनंतर 100% गॅप दिसणार याबद्दल साशंकता नाही. आपण जर बघितलं तर चांगल्या गुणवत्तेचा जो कांद्याचा स्टॉक आहे तो सध्याच्या कंडिशनला अत्यंत कमी आहे आणि याचाच कुठेतरी फटका भविष्यात आपल्याला कांदा बाजारभावात दिसू शकतो. फटका म्हणजे तेजीच्या रूपाने. याचबरोबर महत्त्वाचा मुद्दा इथं समजून घ्यावा लागेल की आपल्याला 15 जुलैनंतर मोदी सरकारची कांदा खरेदी सुरू होताना दिसेल, तर 15 जुलैनंतर बांगलादेशची बॉर्डर खुली होऊन कांदा निर्यात होताना सुद्धा दिसेल. जर या अनुकूल घडामोडी घडल्या, ज्याची की दाट शक्यता आहे, तर त्याच्यामुळे कांद्याच्या बाजारभावात 100% तेजी येणार. ही तेजी साधीसुधी असणार नाही व या तेजीमध्ये कांद्याचा जो बाजारभाव असणार आहे तो कमीत कमी 500 ते जास्तीत जास्त 1000 रुपयापर्यंत तेजी दाखवू शकतो. आणि याच्यामुळे सगळं ऑल is वेल घडलं तर कांद्याचा बाजारभाव जुलै महिन्यात 3000पर्यंत सुद्धा पोहोचताना दिसू शकतो. अशा परिस्थितीमध्ये मग विक्रीचा विचार करत असाल तर कधी विक्री करायची, तर तुम्हाला सांगतो जुलै महिन्यात कांदा विक्री करू नका, कारण ऑगस्ट व सप्टेंबर महिन्यात कांद्याचा भाव 5 ते 6 हजारापर्यंत आरामशीर पोहोचणार आहे. ज्यामुळे आपण जर ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात कांद्याचा विक्री केली तर तुमचा होईल 100% फायदा. भविष्यात देशातील बाजारात कांदा बाजारभाव हे कसे राहतील याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आपणास आवडला लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे प्रत्येक वेळी आपणास मिळत राहतो इथे सतत. तर कांदा उत्पादक कास्तकार बांधून आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ, ज्या व्हिडिओमध्ये आज आपल्या महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर घेतलं. तर मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी असेच नवनवीन व्हिडिओ आपला मित्र उदय लाड शेती मित्राच्या माध्यमातून घेऊन येत राहील. तोपर्यंत सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो खूप खूप आभार.